हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती देशभरात साजरी केली गेली. यातच बदलापुरातील अरिहंत अनमोल फेज 2 या गृहसंकुलातील महेश घाग, लक्ष्मण सणस व राहुल राजगुरू यांच्या माध्यमातून तसेच संकुलातील रहिवाशांच्या मदतीनं भव्य दिव्य स्वरूपात शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूरमधील खरवई परिसरातील अरिहंत अनमोल फेज 2 या संकुलात गेल्या वर्षीपासून शिवजयंतीचं आयोजन करण्यात येतं. या शिवजयंतीला गृहसंकुलातील छोट्या मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व व्यक्ती सहभागी होतात. शिवजयंतीचं औचित्य साधत या गृहसंकुलामध्ये सकाळी चित्रकला व कॅरम या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विजेत्या ठरलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देण्यात आली. त्यानंतर गृहसंकुलाच्या आतमध्येच ढोल ताशांचा गजर करत मोठ्या उत्साहात पारंपरिक वेशभूषेत लेझिम व भगवा झेंडा मिरवत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या दरम्यान घोड्यावर स्वार होऊन या गृहसंकुलातीलच एका तरुणाने शिवरायांची वेशभूषा धारण करून सहभाग घेतला होता. त्यानंतर शिवरायांच्या पुतळ्याची पूजा करून सायंकाळी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या नृत्य स्पर्धेची सुरुवात गणरायाच्या गाण्यानं करण्यात आली. त्यानंतर लहान मुलांनी शिवरायांच्या विविध गाण्यांवर नृत्याचं सादरीकरण केलं. यावेळी नृत्य केलेल्या सर्व मुलांना प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या पाहुण्यांचं स्वागत यावेळी शिवरायांची मूर्ती देऊन व त्याचबरोबर महाराष्ट्राची परंपरा जपत खडा नारळानं ओटी भरून करण्यात आली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी प्रिया देशमुख यांनी.
सगळ्यांचा हा उत्साह बघितलात, आमच्या सभासदांनी दिलेलं सहकार्य बघितलात तर आम्ही अरिहंत अनमोल फेज 2च्या सर्व सभासदांनी मिळून हा कार्यक्रम करायचा ठरवला. हे जे माझे तीन मुख्य मित्र आहेत, या तीन यांच्या नेतृत्वामध्ये आपण हा कार्यक्रम साजरा करतो आहे. बघितलं तर मंगेश घाग जे नेतृत्वाची धुळा सांभाळत आहेत, त्यानंतर लक्ष्मण सणस आहेत, त्यांच्याकडून ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि आपला राहुल या सगळ्या कार्यक्रमामध्ये लागणारं जे परिश्रम आहे त्या परिश्रमाची बाजू त्यांनी पेलून धरली. असे हे तीन मोलाचे खांब आपल्यासोबत असल्यामुळे हा कार्यक्रम खूप सुंदर आणि उत्साहितरित्या आपण पार पाडतो. तुम्ही बघतायत किती उत्साह आपल्याला दिसतोय. छोटे छोटे कलाकार इथे त्यांची नृत्यकला सादर करतायत. सकाळच्या सत्रामध्ये आपण चित्रकला स्पर्धा, कॅरम स्पर्धा अशा घेतल्या, त्या खूप उत्साहाने झाल्या. त्यांनाही आपण प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचं कौतुक केलं. या सत्रामध्ये आपण वेगवेगळ्या नृत्यकला साजऱ्या करतोय, त्याच्यामध्ये पण आपण सन्मानचिन्ह देतोय, त्यांना वेगवेगळे प्रशस्तीपत्र देतोय. यानंतर आपण महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे, जेणेकरून या जयंतीचा, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्साह आणि त्याचा त्यांना स्वाद घेता यावा यामुळे आपण हा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आपलं हे दुसरंच वर्ष आहे आणि हे इतक्या मोठ्या उत्साहाने करतोय ते ह्या तीन खांबाच्या पेलण्याशिवाय झालेलं नसतं, हे मला कौतुकाने बोलावं लागेल. सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी पण मोलाची मदत घेतली आणि हा कार्यक्रम या छोट्याशा सोसायटीमध्ये आम्ही मोठ्या जल्लोषात साजरा करू शकलो, हे एक मोठं मला म्हणजे समाधान वाटतं.
महाराजांनी सुरू केलेल्या पारंपरिक ढोल ताशाच्या ह्या गजरात आम्ही पारंपरिक आपलं जे ढोल ताशा आहे हे प्रथा ही आपली पुढं नेण्यासाठी नेहमी प्रयत्न करतो आहे आणि ह्याच तऱ्हेने आम्ही दरवर्षी हाच असा ढोल ताशाच्या मोठ्या गजरात शिवजयंतीचा उत्सव हा जल्लोषात साजरा करणार हे नक्कीच आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.